यानंतर मुखेड बाजार समितीचे माजी सभापती सन्माननीय ॲडव्होकेट खुशालरावजी पाटील उमरदरीकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात या ठिकाणी व्यक्त व्हायचंय, आपल्या भावना व्यक्त कराव्यात. सन्माननीय खुशालरावजी पाटील.
आज मुखेड शहरामध्ये आजच्या तारखेत अत्यंत चांगले उपक्रम होत आहेत. सकाळी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय साहेबांच्या संकल्पनेतून आणि दशरथरावजीच्या गौतम काळे यांच्या पुढाकारातून बाबासाहेबांनी जसा अठरा तास अभ्यास केला होता, ती सवय विद्यार्थ्यांना लागावी म्हणून आज या ठिकाणी अठरा तास सकाळपासून विद्यार्थी गोविंदरावजी यांच्या सभागृहामध्ये अभ्यास करत आहेत. आणि याच दिवशी आपल्या या नगरीचे माजी नगराध्यक्ष बाबू सावकार देबडवार यांच्या संकल्पनेतून आणि मानवता विचार मंचाच्या पुढाकारातून सुनबाई कृतज्ञता सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे. त्याचबरोबर आपल्या या मुखेड कंधार विधानसभेचे अत्यंत कर्तव्यदक्ष तरुण तडफदार विकासाभिमुख असलेलं नेतृत्व तुमचे आमचे सर्वांचे नेते माननीय डॉक्टर तुषाररावजी राठोड साहेब यांचा या ठिकाणी सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे. या संयुक्त कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या पंचक्रोशीमध्ये कमी वयामध्ये सामाजिक धार्मिक कार्य करत प्रसिद्धी पावलेले आपले नामदेव महाराज बारुळकर, आपल्या ह्या मोहनावती नगरीमध्ये सुप्रसिद्ध असलेला गणाचार्य मठ, या मठ संस्थांचे आमचे श्रद्धास्थान विरूपाक्ष महाराज, कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले नेते डॉक्टर तुषाररावजी राठोड साहेब, या नगरीचे माजी नगराध्यक्ष आमचे मित्र गंगाधररावजी राठोड साहेब, मुखेडमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीची आरोग्य सेवा सुरुवात करणारे आणि ती टिकून ठेवणारे मुखेड भूषण डॉक्टर दिलीपरावजी पुंडे साहेब, तरुण मनाच्या वाटा आणि वळणे हे पुस्तक मी कॉलेजला असताना लिहिलेले आपले नागोरावजी कुंभार, आमचे मित्र बाबू सावकार म्हणाले की आम्ही दोघं एक आहोत, तुम्ही वेगळे आहोत, परंतु माझ्या तीस चाळीस वर्ष त्यांच्या वडिलांसोबत मी राहिलो. माजी सभापती बळवंतराव पाटील बेटमोगरेकर, दलित चळवळीचे नेते माजी जिल्हा परिषद सदस्य दशरथरावजी लोहबंदे, बाबू सावकारच्या म्हणण्याप्रमाणे गंगाधरराव राठोड यांचे परम मित्र वसंतरावजी संबोटवाड, आर पी आयचे जिल्हा अध्यक्ष गौतमजी काळे साहेब, आपल्या ह्या मुखेड पोलीस स्टेशनला अत्यंत चांगले लाभलेले कर्तव्यदक्ष असे पी आय केंद्रे साहेब, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष बालाजी पाटील सकनूरकर, कुठेही गेले की तिघ एकत्र जातात, एकत्रच बसतात, असे तीन डॉक्टर सीतानगरे साहेब, बेळीकर साहेब आणि स्वामी साहेब, नागनाथराव लोखंडे, सदाशिव पाटील, प्रल्हाद सावकार राजकुंटवार, बदने सर, आमचे मित्र राजकुमार घोडके, सुरेश गुट्टे, राम सावकार पत्तेवार. आणि हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला ते आमचे मित्र बाबू सावकार देबडवार, मानवता विचार मंचाचे बालाजीराव लिंगणवाड, सहस मस्कले, पानपटवार सावकार, शिवकुमार बंडे, लोखंडे, त्यांचे सर्व सहकारी बंधू आणि अग्रस्थानी ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला त्या सर्व सुनबाई आणि ज्या सासूबाई संग जमते अशा आलेल्या ह्या ठिकाणी जमलेल्या सर्व सासूबाई.
बाबू सावकार ह्या मौनावती नगरीनं अनेक असे सुपुत्र त्या ठिकाणी जन्माला घातले, त्यापैकी आमचे मित्र बाबू सावकार एक आहेत. बाबू सावकार यांच्या घराण्यातील भागवत देबडवार हे माझे मित्र. अजून आठवते मला त्यांच्याकडे की एचडी गाडी होती, तीन शून्य तीन नंबर होता त्या गाडीचा. त्या गाडीवर आम्ही फिरत असताना धोंडू सावकार, त्याच्यानंतर बाबू सावकारची ओळख झाली. बाबू सावकार हे बहुआयामी आणि एक विचित्र असं कॅरेक्टर आहे. त्यांचा स्वभाव कर्णासारखा दानशूर माणूस, वेळ जर पडली तर आपल्या अंगावरचे कपडे सुद्धा देऊन टाकल अशा प्रकारचा दानशूर माणूस. हे सकाळची गोष्ट सांगावं. आणि हेच माणूस बिघडला तर चार वाजता त्याच्या अंगावरचे कपडे काढून घेते, अशा प्रकारचं हे नेतृत्व आहे. त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात होत असताना त्यांचे काका गोविंद सावकार आपल्या या शहरामध्ये खूप प्रसिद्ध असे चांगले व्यक्ती होते. त्यांच्या घरचे बहुतेक निर्णय ते करत होते त्यावेळेस. आणि मी भागवत सावकारचा दोस्त असल्यामुळं आमचे घनिष्ठ संबंध आले. मी पोलावार सर आणि प्रकाश सावकार कौटिकवार आम्हाला तिघाला पाठविण्यात आलं की बाबू सावकारला जाऊन भेटा आणि त्यांना राजकारणात येऊ नका म्हणून सांगा. आम्ही जातानाच आमचे मतभेद सुरू झाले, प्रकाश सावकारचे म्हणजे पोलावार सरचे. आता ते दोघं त्याचे नातेवाईक होते.
गेले नाही
मी गोरठेकरच्या घरी राहत होतो शिवाजीनगरला आणि बाबू सावकारचं घर तिथंच जवळ होतं महावीर नगरमध्ये.
परंतु आपलं एक महादेवाचं मंदिर आहे हेमाडपंथी, ते मंदिर गेले
मला वाटलं की असा एक माणूस राजकारणात यावं, त्याला वाटलं की व्यवसाय खराब होते म्हणून नको.
आमदार साहेब काय तुम्हाला सांगतो मी, आपला एक कळस का बनवितात याचा चमत्कार वैज्ञानिक रूपाने सांगतात साहेब.
रात्रभर आमची चर्चा झाली. पहाटे पहाटे निघताना हे दोघं थोडे बाहेर गेले की मी मध्ये जाऊन बाबू सावकारला म्हणलो, ते काय बी म्हणू द्या, राजकारणात आलेलं बरं बरं बघा आता तुम्ही.
कळसामधून धातू आहे त्याच्या मार्फत डायरेक्ट देवावर त्याच्या देवारूपात येते, साहेब. पहिलं इंडियन हे मंदिर बांधत होते, आपण राक्षस म्हणत होतं त्यांना.
अशा रीतीनं बाबू सावकार राजकारणात आले. किशनरावजी राठोड साहेब, गोविंदरावजी राठोड साहेब, बापू सावकार हे सगळे चव्हाण साहेबांचे समर्थक.
उजळ ठेवतं मंदिर बांधून मोकळं होतं. आपलं हे महादेवाचं मंदिर सुद्धा त्या
शंकरराव चव्हाण साहेब काही वेळ बाबू सावकारसाठी राखून ठेवत होते, एवढं म्हणजे त्यांचं नेतृत्व होतं.
गेलं ना अर्धवट राहिलं. तसं
एक्झिक्युटिव्ह इंजिनियर एस सी बाबू सावकारला गाडीपर्यंत पाठवायला येत होते.
सुरुवात केली आमच्या
त्यांचे एक मामा होते शिरशीचे, आपल्या ह्या रातोळीचा पूल तुटला होता, मामाचा घसा बसला होता शिट्टी वाजून गर्दा करून. अत्यंत कमी दिवसामध्ये ते पूल दुरुस्त करून त्या ठिकाणी रहदारी त्यांनी चालू करून दिली होती. अशा प्रकारे एका गुत्तेदारीच्या व्यवसायामधून बाबू सावकारचा राजकारणामध्ये जन्म झाला. झाला तर झाला, चांगलं झालं. कुंटुरकर साहेब मिनिस्टर होते, मी त्यांच्याकडे राहत होतो. बाबू सावकार काँग्रेसमधल्याच एका गटाचे होते आणि कुंटुरकर साहेबाचं त्या गटाचं जमना झालं होतं थोडं थोडं. बाबू सावकार येसगीच्या फुलाच्या अप्रोचेसचं काम करू लागले होते आणि मुद्दाम मंत्री पाटबंधारे होते, त्यांच्या कार्यक्रमामध्ये येसगीच्या फुलाला भेट असं टाकण्यात आलं. बाबू सावकार मला बोलून म्हणले, भेट देण्याबद्दल काही नाही, माझ्या कामाबद्दल काही नाही, परंतु खुशाल पाटील हे फक्त राजकारणातून चाललंय, भेट टाळता आली तर टाळा. मी शहापूरहून कुंटुरकर साहेबांच्या गाडीत बसून येसगीला न जाऊ देता कुंटूर मार्गे आम्ही नांदेडला निघून गेलो. अशी आमची मैत्री होती. आम्हाला ह्या मुखेडमध्ये कापडाचं दुकान म्हणलं की धोंडू सावकारचं दुकान, आणि एवढं चांगलं वागविले ते, पैसे आमच्याजवळ कमी होते, पण कधी मुनीम आमच्या घरला आला नाही. असे आमचे देबडवारचे संबंध. गणेश शेटने आम्हाला मदत केली शेत घेताना. कौटिकवारचं घर तर आमचं जुनं आडत आडतीचं घर, असे एक जे काही प्रमुख फॅमिली होत्या ह्या लोकांमध्ये माझा बराच काळ गेला. नंतर बाबू सावकार थोडं राजकारणामध्ये रुबले, त्यांच्या मूळ स्वभावामध्ये थोडासा बदल झाला आणि राजकारण करत करत अनेक गोष्टीमध्ये त्यांचे आमचे थोडेसे मतभेद व्हायला सुरू झाले. बाजू पडल्या, आम्ही एका बाजूचे, ते एका बाजूचे.
एका निवडणुकीमध्ये धोंडू सावकार उभा टाकले होते, त्यावेळेस माझे भाऊ पन्नास माणसं घेऊन बाबू सावकारच्या घरी होते. खऱ्यासाठी लढा देणारा माणूस बाबू सावकार. एकदा ठरलं कोणाला मदत करायचं तर ज्याला मदत करायला तो माणूस पाठीमागे राहील, परंतु हा माणूस पुढे होतो. आपण त्या शंकर चौधरीच्या प्लॉटच्या याच्या वेळेस आपण हे बघितलेलं आहे. असा हे माणूस बाबू सावकार. त्याच्यानंतर बाबू सावकार मध्ये कवित्व आलं, कवित्व कविता करायला सुरू केले. दोन वाजता उठतात ते रात्री, त्यांचं डोकं तेव्हा सुरू होते आणि पाच वाजेस्तोवर कविता संपली, सकाळी प्रसिद्धी होते. कविता केले नाहीत असा कोणी शिल्लक नाही. परंतु आपलं हे महादेवाचं मंदिर आहे हेमाडपंथी, ते मंदिर पहिलंचे एलियन्स आमदार साहेब समजून सांगतात. आमदार साहेब धार्मिक आहेत बरं काय, तुम्हाला सांगतो मी. आपलं हे कळस का बसवितात ह्याचे कारण सुद्धा वैज्ञानिक रूपाने सांगतात साहेब, की कळसामधून याच्यामध्ये जे पंचधातू आहेत त्याच्या मार्फत डायरेक्ट देवावर त्याच्या देवत पण येते, म्हणून ते वर कळस बसवितात असं साहेब सांगतात. तर पहिलं एलियन हे मंदिर बांधत होते, आपण राक्षस म्हणत होतो त्यांना. तर ते काय करायचे, संध्याकाळी बांधकामाला सुरू करायचे आणि उजड येतो मंदिर बांधून मोकळं व्हायचं. आपलं हे महादेवाचं मंदिर सुद्धा त्यात एलियननं बांधलेलं आहे, परंतु बांधता बांधता उजडून गेलं ना, अर्धवट राहिलंय ते. तसं माझ्यावर एक कविता करायला सुरुवात केली होती बाबू सावकार, परंतु लिहिता लिहिता उजडलं म्हणून ते कविता प्रसिद्ध झाली नाही. आमच्या मैत्रीच्या संबंधात कधी असा फरक आला नाही. आम्ही वेगवेगळ्या बाजूने लढलो. कधी आमदार साहेबांसोबत चर्चा होत असताना मी कधी बाबू सावकार खराब आहे, फालतू आहे असा शब्द वापरलो नाही. मी हे शब्द वापरलो की बाबू सावकारचा स्वभाव थोडा हिमजिकल आहे, म्हणजे तो माणूस खराब नाही, परंतु एखादी गोष्ट जर डोक्यात बसली तर तेच घेऊन चलते.
आपणाला काय करावं लागते की हे गोष्ट अशी नाही बाबा, हे गोष्ट तशी आहे म्हणलं ते काढून टाकतील, हे घेऊन चलते. त्याच्यामुळं त्याचा गैरसमज दूर केला पाहिजे. गैरसमज दूर झाला तर ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करू शकतात. हे असं असलेलं नेतृत्व खूप दिवस ह्या मुखेडला सेवा दिलेला आहे. आता बाबू सावकार जास्त काही बोलणार, एक सांगतो, बाबू सावकारचं पहिलं अक्षर बा, गंगाधर राठोडचं पहिलं अक्षर ग, हे दोघं जर एक राहिले तर ह्या मुखेड शहराचं विकासाची बाग बा आणि ग हे चांगल्या प्रकारे फुलू शकते. आणि हे बाग वाळू नये म्हणून आपल्याकडे अजून एक फार मोठं यंत्र आहे, तुषार सिंचन. हे सिंचन हळूहळू जर सया दोघांवर शिंपडीत राहिलं तर तुम्हाला आम्हाला काही काळजी करायचं कारण नाही. परवा बाबू सावकार, आता माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. परवा आमच्या नातीच्या लग्नामध्ये मी सगळ्याचे आभार मानत असताना सांगितलो, माझा प्रवास गोरठेकर, कुंटूरकर, बेटमोगरेकर आणि आता राठोड, त्याच्या पुढे एक माझं वाक्य होतं की मी आता इथं स्थिरावलो, तुम्ही सुद्धा मी जसं स्थिरावलो तसं आपण सुद्धा ह्या ठिकाणी आपण स्थिरावो, अशी माझी प्रामाणिक ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इच्छा आहे. तुम्ही निस्वार्थीपणानं सगळ्यासाठी कार्य करता, सगळ्याचं भलं व्हावं म्हणून करता. माझ्या मेहुण्याला नोकरी लावायची होती, वझरकर एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते, तर बाबू सावकार सहा घंटे थांबले होते त्याच्या ऑफिस समोर आणि ऑर्डर काढून दिले होते. अनेक जणांना नोकऱ्या लावले, कल्याण केले. तुम्हालाही आता वय कोणाच्या हातात नसते, आपला आता वृद्धापकाळ हळूहळू येवलेला आहे. किती जरी आपण केसाला काळं लावलं, कपडे कडक घातलं तरी वय काय आपल्याला सोडणार. म्हणून आता एक चांगले चार मित्र, एखादा चांगला आपल्याला आवडलेला नेता, ह्याच्यामध्ये आपले चांगले दिवस घालवा. निसर्गानं तुमच्यावर आघात केले त्याला आपण काही करू शकत नाही, परंतु ह्याला आपल्याला मानसिकदृष्ट्या तुम्हाला चांगलं जगता येऊ शकते, त्या वाटेनं आपण चालावं अशा प्रकारची आपणाला त्या ठिकाणी विनंती करतो. आमदार साहेबांचा सत्कार असल्यामुळं माय बहिणी आता खूप उशीर होणार आहे म्हणून जास्त बोलत नाही.
गोविंदरावजी राठोड साहेबांनी एका ठिकाणी साईबाबाचं मंदिर बांधायचं म्हणून नारळ फोडला होता. त्यांच्या आईने त्यांना सांगितलं की तुझ्या बापानं इथं नारळ फोडलाय, मंदिर बांध. या ठिकाणी वसंत नगरला आपल्या माझ्या पाहण्यात नाही असं मराठवाड्यामध्ये अशा प्रकारचं भव्य असं आमदार साहेबांनी मंदिर बांधलेलं आहे. वडिलाच्या हयातीच्या नंतर आईच्या आदेशानुसार अशा प्रकारचं काम करणारे नेतृत्व आणि सर्व मतदारसंघातील आया बहिणीला आपल्या आया बहिणी समजून प्रत्येकाचं काम करणारं नेतृत्व, विकासाभिमुख, कुणालाही न डोबाडणारं, कुणाचे पैसे घेऊन बैमानकी करणारं असं नसलेलं हे नेतृत्व तुम्हाला आम्हाला सबले सगळ्याला लाभलेलं आहे. त्यामुळं ह्या प्रसंगी एक विनंती करतो की असं नेतृत्व जपण्यासाठी सर्वांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी आपले सर्व बाजूला मतभेद ठेवून मागे आपल्या डोक्यामध्ये काही भरलेलं असलं तर ते काढून टाकून पुढे येणाऱ्या काळामध्ये आमदार साहेबांसोबत राहावं अशा प्रकारची विनंती करतो. ह्या सर्व सुनबाईच्या आशीर्वादानं आमदार साहेब येणाऱ्या काळामध्ये फडणवीस साहेबांनी बोललेले खरे व्हावेत शब्द आणि दोन अडीच वर्षापर्यंत, एक दीड वर्षापर्यंत साहेब मंत्री व्हावेत अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. गंगाधरराव राठोड आणि बाबू सावकार तुम्हा दोघांनाही विनंती करतो, साहेब ह्या सगळ्या मतदारसंघाचं नेतृत्व करण्यास सक्षम आहेत, मुखेड शहराचंही करण्यास सक्षम आहेत, परंतु साहेबाची इच्छा आहे की तुम्ही दोघं मिळून ह्या शहराचा विकास करण्यासाठी एकत्रित काम करावं आणि तुम्ही कराल अशा प्रकारची अपेक्षा बाळगतो. मी माझे भाषण संपितो. जय हिंद.